मोहर्रम हा सण इंगळगी गावामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. या सणाकरता दक्षिण तालुका नाही तर सोलापूर जिल्हा आणि कर्नाटक राज्यातील लोकसुद्धा पाहायला येतात. शेवटच्या दिवशी डोली आणि पंजाची मिरवणूक काढतात. यावेळी एम के फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले, इंगळगी येथील मोहर्रम सण मोठ्या भक्तिमय वातावरणात होत असून विशेषतः हिंदू मुस्लिम एकत्रित येऊन हा सण साजरा करतात. एम के फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यावेळी उपस्थित होते. मोहरम कमिटीचे शीलसिद्ध कोठे, उपसरपंच प्रतिनिधी प्रधान गुरव, मौलाली शेख, मुबीन बागवान, नूर बागवान, ग्रामपंचायत सदस्य सिद्धेश्वर घोडके, सादिक शेख, शशिकांत उपासे, नौशाद शेख, शिवा बनसोडे, अजीज बागवान, भीम बंदीछोडे, जिलानी बागवान, सोमनाथ फताटे, रेवण रेवणय्या स्वामी आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.